Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह सोहळा रविवार एप्रिल 20 ते 26 एप्रिल 2025 या कालावधीत संपन्न होणार. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ शाखा नदीवेस इचलकरंजी या सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ अखंड नाम जप यज्ञ श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह रविवार एप्रिल 20 ते शनिवार 26 एप्रिल 2025 या कालावधीत संपन्न होणार आहे. तर शनिवारी एप्रिल 19 रोजी ग्रामदेवता मानसन्मान, यज्ञभूमी पूर्वतयारी, 20 रोजी मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन, गुरुचरित्र वाचनास सुरुवात. सोमवार 21 रोजी नित्यस्वाहा कार श्री गणेश याग व श्री मनोबोध याग, मंगळवार 22 रोजी नित्यस्वाहा कार श्रीचंडी याग, बुधवार 23 रोजी नित्यस्वाहा कार श्री स्वामी याग, गुरुवार 24 रोजी नित्यस्वाहा कार श्री गीताई याग, शुक्रवार 25 रोजी नित्यस्वाहा कार श्री रुद्र याग, मल्हारी याग, शनिवार 26 रोजी बलिपूर्णाहुती, सत्यदत्त पूजन व अखंड नामजप यज्ञाने सप्ताहाची सांगता होणार आहे. सप्ताह काळात विविध आध्यात्मिक सेवा करण्यात येणार आहेत. सामुदायिक गुरुचरित्र वाचन दररोज पहाटे 6 वाजता सुरू होईल, अशी माहिती सेवा केंद्राच्या वतीने देण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.